राज्यामध्ये सध्या तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होते. पुणे, मुंबई शहरांमध्ये उष्णतेचा लाटेचा इशारा देण्यात आला आहे. राज्यामध्ये सध्या तापमानाचा कहर पाहायला मिळतोय, तर उत्तर महाराष्ट्रात डोक्यावर सूर्य येण्याअगोदरच दुपारी बारा वाजण्याअगोदर ठिकठिकाणी तापमानाची चाळीशी पार असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांपासून धुळ्यात तापमानाने उच्चांक गाठलाय. यामुळे उष्माघाताचं प्रमाण देखील वाढलंय. उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यात सध्या सूर्य आग ओकत असल्याचं चित्र आहे. तर जिल्ह्यात सतत वाढणाऱ्या तापमानाला गेल्या काही दिवसांपासून ब्रेक लागला होता. पाऊस पडल्यामुळे कमाल तापमानात घट झाली होती, मात्र आता पुन्हा तापमानात वाढ झाली आहे. पुन्हा चाळीशी पार गेल्याने तापमानात वाढ होत आहे. तर चार दिवसानंतर पाचव्या दिवशी धुळ्याचे तापमानाची चाळीशी पार गेली असून अजूनही वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. वाढलेल्या तापमानामुळे धुळेकरांच्या अंगाची लाई लाई होऊ लागली. अनेकांनी थंड पेयाच्या गाड्यांवर आपला मोर्चा वळवलाय. त्यामुळे वाढलेल्या तापमानात नागरिकांनी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत घराबाहेर पडू नये, तसेच वेळोवेळी सरबत आणि पाणी पित राहावे, रंगीत कपडे परिधान करू नये. उष्माघाताला त्रास झाल्यावर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेऊन धुळे रुग्णालयातील उष्माघात कक्षात दाखल व्हावे, असे आवाहन धुळे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर रवी सोनवणे यांनी केलंय.
मी डॉक्टर रवींद्र प्रकाश सोनवणे, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय धुळे, नागरिकांना जाहीर आवाहन करतो की सध्या एप्रिल महिना सुरू असून मागच्या आठवड्याभरापासून तापमानात वाढ झाली आहे. सरासरी ती चाळीस ते चाळीस एक्केचाळीस डिग्रीच्या पुढेच जात आहे. तरी उष्माघातापासून वाचण्यासाठी नागरिकांनी खालीलप्रमाणे काळजी घेणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, दुपारी बारा ते चारच्या दरम्यान अनावश्यक फिरणे टाळणे, मोटरसायकल किंवा सायकलीवर फिरणे टाळणे, जर अतिआवश्यक काम असेल तर रिक्षाने किंवा फोर व्हीलरचा वापर करणे, वापरताना सुटसुटीत आणि पांढरे, शक्यतोवर पांढरे कपडे वापरणे सोयीस्कर राहील. अतिघट्ट किंवा गडद रंगाचे कपडे वापरू नये, त्यामुळे उष्माघात होण्याचा जास्त संभव आहे. उष्माघात टाळण्यासाठी आपण वारंवार थोड्या अंतराने पाणी पित राहणे, घरगुती सरबत जसे लिंबू, साखर, मीठ मिश्रित सरबतचा अधिकाधिक वापर करणे, नारळ पाणी पिणे, जेणेकरून उष्माघात टाळता येऊ शकतो. उष्माघात झाल्यास पेशंटला दिसणारी लक्षणे, उदाहरणार्थ चक्कर येणे, उलटी होणे, मळमळ होणे, हातपाय दुखणे, डोके दुखणे, पातळ संडास होणे अशी काही लक्षणं जाणवल्यास आपण जवळच्या जिल्हा रुग्णालय संतोषी माता चौक, साक्री रोड येथे अतिदक्षता विभागामध्ये उष्माघात कक्ष स्थापन केला असून नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असे मी जाहीर आवाहन करतो. तसेच उष्माघात झालेल्या व्यक्तीला घरगुती उपचार करण्यासाठी आपण ज्या पेशंटला त्रास होत असेल त्याला स्वच्छ सुटसुटीत अशा रूममध्ये झोपवणे, तिथं फॅन चालू करणे, कूलर चालू करणे, ए सी असेल तर ए सी चालू करणे, त्याला थंड पाण्याच्या भिजवलेल्या कपड्याने किंवा रुमालाने त्याचं अंग नीट पुसून घेणे आणि जवळच्या डॉक्टरांशी किंवा जिल्हा रुग्णालयात संपर्क, उष्माघात कक्षाशी संपर्क साधावा. धन्यवाद.
Jan Jagar Marathi साठी नागेंद्र मोरे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.